मानव का रिश्ता महान है, मानव से मानव का रिश्ता महान है। करे रक्तदान जो वो सच्चा इंसान है, करे रक्तदान जो वो सच्चा इंसान है। मानव से मानव का रिश्ता महान है, मानव से मानव का रिश्ता महान है। करे रक्तदान जो वो सच्चा इंसान है।
धावपळीच्या जीवनात वेळ कुणाजवळच नाही. प्रेमाखातर तरीही वेळात वेळ काढला आहे. आपल्या ह्या उपस्थितीसाठी नेहमी आपण स्मरणात राहाल. काही माणसं लक्षात राहतात. तुम्ही
तुला आणून द्यायचे. बघा किती दुर्दैवी बाब. पण असो, आपण जाती घरात जाळं करते आणि त्यातच गुरफटून मरते. आपल्याला त्यात गुरफटून मरायचं नाहीये. यांच्याकडे लक्ष देऊन जमणार नाही. आपण आपलं कार्य, आपलं काम, आपलं ध्येय जे आहे, माझं एकच ध्येय आहे की मला आयुष्यभर गाडगे महाराज म्हणून जीवन जगायचं आहे. माझा कुठलाही हेतू आणि उद्दिष्ट नाहीये. माझ्या वृद्ध सेवालयासाठी ज्या ज्या दानशूर दात्यांनी मदत केली, आज 5 गुंठे जागा या वर्षामध्ये आम्ही घेतलेली आहे आणि त्याचं लवकरच बांधकाम जटवाडा रोड राहापट्टी फाटा इथे होणार आहे. त्या बांधकामासाठी देखील 1.5 लाख रुपये देणगी सर्व दात्यांच्या निधीमधून जमा झालेली आहे. आता आमच्याकडे वृद्ध सेवालयाला सध्या 6 लोक आहेत. ह्या 1.5 वर्षामध्ये एकूण 21 लोक आपल्या वृद्ध सेवालयामध्ये दाखल झाली होती. त्यामध्ये जे लोकांचे नातेवाईक सापडले त्यांच्या घरी आम्ही त्यांना सुपूर्द केलं. आम्ही लोकांचे मायबाप सांभाळायचा ठेका घेतला नाही. आम्ही वृद्धाश्रम ही आमची संकल्पना नाही. एकदा परत स्पष्ट करून देतो, वृद्धाश्रम ही आमची संकल्पना नाही. आमच्या सेवा वृद्धाश्रमाचं नाव आहे माणुसकी वृद्ध सेवालय. रोडवरून उचलून आणणे, नातेवाईक शोधणे आणि नातेवाईकाच्या ताब्यात देणे. जर नातेवाईक ऍक्सेप्ट करत नसतील तर कायदेशीर कारवाई करणे. एक छोटासा प्रसंग सांगतो. इथे आमच्या आरतीताई बसलेले आहे. माझ्याकडे एक वृद्ध आले होते अजिंठा पोलीस स्टेशन हद्दीतून. 8 दिवस राहिले मस्त. त्यांनी त्यांच्या गप्पा सांगितल्या. फुकणीने मारलं म्हणे सुनानं मला, फुकणीनं. त्यांना दाखवले सगळे वळ. म्हटलं मारला असं. रात्री पावसामध्ये वाघमोडे साहेब, रात्री 2 वाजता तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा, भर पावसामध्ये हर्सूल पोलीस स्टेशनला जाऊन दोघंही ते आजोबाई बोलले झाले होते आणि मी रात्रभर कायदेशीर कारवाई प्रशांत पोद्दार साहेबांकडे करून त्याला सेवालयात दाखल केलं. 10 दिवस सांभाळलं, ठेवलं, सगळ्या गोष्टी केल्या. 11व्या दिवशी बाबा म्हणे, मी एक चक्कर मारून येतो.
बाबा गेले ग्रामीणच्या आयुक्त कार्यालयात आणि मॅडमकडेच तो चार्ज आरती मॅडमकडे, आणि मॅडमकडेच बाबांनी जाऊन सांगितलं, म्हणे मॅडम तो पैसे मागून तिथं राहायचे. बघा किती दुर्दैवी बाब. आपण म्हणतो ना, सुना त्रास देतात, सुना त्रास देतात, माय बाबा सांभाळत नाही, माय बाबा सांभाळत. नाण्याच्या दोन बाजू आहे. मी वृद्ध सेवालय चालवतो म्हणून सांगतो, वृद्धांनी राग मानून घेऊ नये, कारण की आपण चिडचिड करतो आणि ती चिडचिड आपल्या मुलांना किंवा सुनेला सहन होत नाही, म्हणून आपला वाद होतो. यात दुसरं कुठलंही कारण नाही. आणि सुनांना आणि मुलांनाही सांगतो की वृद्ध हे नादान बाळासारखे असतात, त्यांच्याकडे आपण लक्ष देऊ नये, त्यांचा सांभाळ करणं हेच आपलं आद्य कर्तव्य समजावं, हीच आपली संस्कृती समजावी, त्यांना घराच्या बाहेर पडू देऊ नये, हेच आपलं ध्येय समजावं. आज एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो, कारण की बरेच मान्यवर आहेत, पुरस्कारार्थी खूप बाहेरून आलेले. इथे आवर्जून सांगतो, आमचे बालाजी कांबळे सर परळी वैजनाथचे आहेत, खूप छान उत्कृष्ट अँकरिंग करतात, आदर्श शिक्षक देखील आहेत. त्यांनी मला काल संध्याकाळी फोन केला की पंडितजी माझा गळा दुखतोय आणि मला अँकरिंग करायला जमणार नाही, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. मी सरांना एकच सांगितलं मेसेज करून, सर तुम्ही माझ्यापर्यंत आला की तुमची बॅटरी ऑटोमॅटिक चार्जिंग होईल मला पाहून आणि तुम्ही अँकरिंग करसाल. तेच झालं. आणि सर्वांचे मी एकदा पुन्हा सर्व पुरस्कारार्थींचे मनापासून स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. आपण वेळ दिला एवढा, त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. दोन शब्द संपवतो.
समता आणि सामाजिक न्यायाचा अंगीकार केला, त्याच्यातला बंधुता हा शब्द फार महत्वाचा. ती बंधुता समाजामध्ये दिसत नाही. उलट जातीय तेढ निर्माण होताना बघतो आपण, जातीयवादाचा हैदोस आपण पाहतो, त्यावर आधारित राजकारण आपण पाहतो. याला मुठमाती द्यायची असेल तर माणुसकी जोपासली पाहिजे. माणुसकीशिवाय पर्याय नाही. ज्यांच्या मनात माणुसकी शिल्लक नाही, मी असं म्हणेल की ते हैवान आहे. आता इथं उगाचच पोलीस अधिकारी आलेले नाही, हे लक्षात ठेवा. पोलिसांमध्ये सुद्धा माणुसकी असते, हे लक्षात ठेवा. वाघमोडे साहेबांसारखे, आरती मॅडम सारख्या किंवा त्या दोघी निघून गेल्या. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की लोप पावत चाललेली माणुसकी पुन्हा एकदा मनामनामध्ये जागृती त्या माणुसकीची झाली पाहिजे. हा कार्यक्रम या संदेशातून मिळतोय. सुमित खूप काम करतोय. मी त्याला आज नाही ओळखत, या माणुसकीच्या आधीपासून मी त्याला ओळखतो. तो जेव्हा तिकडे मोंढ्याकडे राहायचा, देशावर लढणाऱ्या सैनिकांसाठी त्याची स्कीम असायची, रक्तदान करणाऱ्यांसाठी त्याची स्कीम असायची, फॅमिली प्लॅनिंग करणाऱ्यांसाठी त्याची स्कीम असायची. म्हणजे तो व्यवसायाने नागरिक असल्यामुळं त्या व्यवसायातून तो माणुसकी धर्म जोपासायचा आणि समाजाला एक संदेश द्यायचा. घाटीमध्ये, घाटी हॉस्पिटलच्या परिसरामध्ये कोणी निराधार आहे, अनाथ आहे, भिकारी आहे, मनोरुग्ण आहे, त्याची सेवा कोणी करायला मागत नाही, पण सुमित आणि त्याची टीम ही सेवा करते. खरं म्हणजे त्याला या बाबतीमध्ये प्रसिद्धी फार कमी मिळते आणि अशा विधायक कामाला आजकाल प्रसिद्धी मिळतच नाही. किती जागा लढवणार, कशा लढवणार, कोणाबरोबर आघाडी करून मिळवणार, मग खैरे विरुद्ध अंबादास दानवे काय म्हटले, हे जास्त महत्त्वाचं. म्हणून सुमितच्या कामाला अधिकाधिक प्रसिद्धी मिळाली पाहिजे. आणि सुमितमध्ये कलावंत सुद्धा आहे. जसं आता Charlie Chaplin junior Charlie Chaplin कुठे येतो स्वभावाने,
सबने.
सुरुवातीला तो एकट्या वेगवेगळ्या ठिकाणी असायचा, मिरवणुकीमध्ये, लग्न समारंभामध्ये. पण आता त्यांनी एक अशी टीम केलेली आहे 50 जणांची, त्याच्यामध्ये सुमित सुद्धा. आजच्या लोकमतच्या अलीकडे झालेल्या महामॅरेथॉनमध्ये 4-5 चार्ली चॅपलिन तिथं उभे होते आणि सुमितचा अभिनय त्याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असा होत होता. स्वभावाने खरं म्हणजे त्यांच्या सगळ्यांचे गुरु आहेत. फार छान. बघा, आपल्याला याला पाहिल्याच्या नंतर चार्ली चॅपलिनचीच आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही फरक आहे असं मला वाटत नाही. इतका जिवंतपणा याच्या अभिनयामध्ये आहे. बरं, हे सगळं उत्स्फूर्त आहे, पैसे घेऊन आहे का? काहीच नाही. आम्ही इथं लोककलावंतांचा मेळावा घेतला, तिथून रॅली काढली TV सेंटरपासून लोककलावंत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतलं चार्ली चॅपलिन. हा स्वभावाने आहे. तेव्हा शहराला पूरक असं वातावरण निर्माण करणं, जातीय सलोखा निर्माण करणं, अडलेल्या नडलेल्यांची सेवा करणं. तर गाडगे बाबा दुसरं काय सांगत होते? गाडगे बाबांची ती 10 सूत्री हेच सांगते ना, सकाळी गाव झाडायचं, संध्याकाळी लोकांची मनं साफ करायची कीर्तनाच्या माध्यमातून. तो वसा या लोकांनी घेतलाय, त्याला मी शुभेच्छा देतो. आणि या संघटनेच्या वतीनं ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ते खरोखर योग्य पुरस्कार आहेत.
ते विकाऊ पुरस्कार नाही, म्हणजे कुठेतरी पैसे देऊन वसिला लावून या पुरस्काराच्या माध्यमातून ज्यांना जे त्याचे मानकरी ठरलेले आहेत त्यांनी आता मनाची ही पण गाठ बांधायची आहे की मी सुद्धा सुमित पंडित होईल, मी सुद्धा गाडगेबाबांसारखं थोडं का होईना काम करेल, समाजाच्या उपयोगी पडेल.
सामाजिक सेवेची कशी संधी भरपूर असते हे मला सुमित भाऊकडून शिकायला मिळालं. बऱ्याच वेळा पूर्वी असं होतं, पोलीस खात्यात काम करत असताना बरेच प्रकरण असे अंगावर आल्यासारखे वाटायचे आणि ती कटकट वाटायची डोक्याला की एखादा बेवारस मृतदेह सापडला किंवा खूप क्लिष्ट आजारात एखादा माणूस सापडला किंवा वेड्यासारखा एखादा फिरतोय, परंतु तो वेडा नाही, त्याला आजारपणातून कोणी समाज थोडा बहिष्कृत करतोय, असे जर काही प्रकरण आले किंवा ज्येष्ठ नागरिकांचे काही प्रकरण आले, काही भ्रूण हत्येचे, काही छोट्या छोट्या बाळांचे, अगदी 2-2 महिन्यांचे बाळ सुद्धा आम्हाला सापडले होते. असे ज्यावेळेस मॅटर येतात त्यावेळेस मी खात्यात असताना धारणा अशी होती की अशी जी प्रकरणं येतात ती प्रकरणं आली म्हणजे खिशाला आर्थिक भुर्दंड येतो, वेळ जातो, आम्ही आपल्याला प्रोसिजर करून त्याला काहीतरी विल्हेवाट लावायचा अशा प्रयत्नातून आपण त्या भूमिकेकडे मी बघत होतो पूर्वी. परंतु 2021 साली सुमित दादाशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझी ओळख झाली होती. त्यांचा संस्थेचा एक मी मेसेज वाचला होता आणि त्या मेसेजच्या माध्यमातून मी माझ्याकडे एक वृद्ध महिला होती, तिचे आई वडील नव्हते, तिला मी एक वेळ तिला दवाखान्यात पाठवून बघितलं होतं, परंतु ती 2 दिवसात परत त्याच ठिकाणी परत आली होती आणि गावकरी लोक तिथे काही मदत करत नव्हते. तर सुमित दादाला फोन केला आणि सांगितलं की असं असं आहे, तिला मी 2 दिवसापूर्वी पाठवलं होतं, परंतु ती असं मला वाटतंय की ती जगणार नाही, पण तिला उपचाराची फार नितांत गरज आहे. सुमित दादाचा माझा फोन ठेवल्यानंतर सुमित दादा त्यावेळेस संभाजीनगरला होता आणि फर्दापूरला होतो. एक 1.5 तासामध्ये अँब्युलन्स तिथं आली, सुमित दादाची 2 माणसं पण आली, सागर भाऊ त्यावेळेस कदाचित त्या ठिकाणी होते. आणि मला पोचायच्या अगोदर त्यांनी फोन केला की सर त्या ठिकाणी आम्ही पोहोचलोय, लोकेशन आम्हाला पाठवा नेमकं कुठे आहे. म्हटलं आता तर फोन केला तुम्ही इतक्या लवकर कसं काय संभाजीनगर? नाही, आम्ही जळगाव येतोय म्हणे. तर एक बरोबर 1 तास आणि 20 मिनिटांनी तिथे अँब्युलन्स घेऊन माणूस हजर झाला होता आणि त्या वृद्ध महिलेचे सोपस्कार सर्व सुमित दादा आणि त्याच्या टीमने केले होते. तो प्रसंग मला आजही आठवतोय. तेव्हापासून मी असं ठरवलंय की ज्या ज्या वेळेस अशी काही आपल्याला प्रसंग नोकरीमध्ये चालून येतील, जी संधी सुमित भाऊ शोधत असतो ती संधी मला शोधण्याची गरज पडत नाही, ती संधी मला चालून आली असते. आणि तेव्हापासून वृद्ध, ज्येष्ठ आणि लहान मुलं जे विषय वगैरे साठी त्यांचा हे वापर होतो अशा साठी मी सुमित दादांच्या मार्गदर्शनात काम केलं.
या ठिकाणी आज सुमित दादाचं जे एवढा मोठा जो समूह आपण मला दिसतोय, जो की फक्त त्याच्याशी शब्दाने जोडले गेलेला आहे आणि एवढं मोठं समाजकार्य जे की कोणत्याही पैसे देऊन किंवा कोणत्याही अडचणीतून वाट काढून जे सर्वसामान्य शक्य नसतं, नक्कीच सुमित दादाला दैवी आशीर्वाद असावेत, जेणेकरून असं वाटतंय की सर्वसामान्य कुटुंबातून आणि कोणताही आर्थिक अधिकार नसताना तो हे सर्व काम करतोय, तर मला त्याचा खूप गौरव वाटतोय. सुमित दादाचे मी या ठिकाणी मंचावर माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सुमित दादांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलण्याची व्यक्त होण्याची संधी मिळाली. मी या ठिकाणी असं जाहीर करतो की माणुसकी समूहाचा मी आजीवन सदस्य राहील आणि मला जरी या ठिकाणी राहिलो नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये आमची बदली तशी 3-4 वर्षासाठी असते, परंतु जरी राहिलो नाही, बाहेर जिल्ह्यात जरी गेलो तर माणुसकी परिवाराने जे मला सकारात्मकता माझ्या जीवनामध्ये आणली ती नक्कीच फैलवण्याचा मी प्रयत्न करेन. यासाठी मला जे जे सहकार्य लागेल सुमित दादाचं मी घेईलच. तसेच आज लक्ष्मी हिचा जो नववा वाढदिवस आहे त्याबद्दल मी माझ्या आणि माझ्या कुटुंबियातर्फे खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
मी आरती माझ्यातला आणि सुमित पंडितच्या माणुसकी समूहातला दुवा आहे. आम्ही फार चांगल्या मैत्रिणी आहोत आणि आम्ही कुठलंही काम एक असेल तर आम्ही ते एकत्र करतो. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की कुठलंही काम तुम्ही करत असाल तर ते मोठं आहे, छोटं आहे, गरिबांकडचं आहे, श्रीमंतांकडचं आहे, शहरातलं आहे किंवा मग खेड्यातलं आहे, हा विचार तुम्ही करू नका. जेवढं होईल ना, स्पेशली समाजसेवाच पाहिजे किंवा मग एखादी संस्थाच पाहिजे, एखादी NGOच पाहिजे. मी माझ्या आईच्या उदाहरण, माझ्या रक्तातच आहे ते, मी माझ्या आईच्या उदाहरणावरून सांगते. माझी आई तांड्यावर शिक्षक होती, पुसदमध्ये, यवतमाळमध्ये हेडमास्तर होती ती, आणि 200-250 मुलांची स्ट्रेंथ होती. आणि तांडा असा होता की तिथली 70 ते 80% पालक आई वडील ऊसतोडीसाठी कामगार म्हणून जाणार. ते मुलं असेच कुणाच्या तरी शेजारी, आजीकडं, आजोबाकडं किंवा मग असंच शाळेतल्याच खिचडीवर असं त्यांचं जीवन होतं. तर त्यांच्यासाठी एखाद्या मुलाला जर खरूज झाली, एखाद्या मुलाचा जर डोळा आला, एखाद्या मुलाच्या पायाला जर जखम झाली, तर माझी आई तालुक्याच्या 1-1.5 तासाचा प्रवास करून मेडिकलवर उतरायची. मेडिकलवर उतरून त्या खरूजची मलम घेणं, त्या जखमेची मलम घेणं आणि डोळ्यातला ड्रॉप घेणं ही ती स्वतः करायची. त्याच्यात तिला 1 रुपयाचा फायदा नाही किंवा हे, पण मग आपण आपलं काम करत असताना त्या कामाला न्याय देणं हीच तुमची समाजसेवा आहे. आपण ज्यावेळेस तुम्ही कुठलंही काम करा, तुम्ही त्यात प्रामाणिकपणा ठेवा. म्हणजे कर्माचा जो सिद्धांत आहे त्याच्यावर माझी फार दांडगी श्रद्धा आहे की आपलं रिटर्न्स आपल्याला मिळतं, 100% मिळतं, व्याजासहित मिळतं, परंतु ते कोण्या रूपाने मिळतं हे मला आपल्याला बिलकुलच त्याची कल्पना सुद्धा नसते. मी एक माझं छोटंसं उदाहरण सांगते. माझं दुसरं बाळ ज्यावेळेस जन्माला आलं त्यावेळेस मी कोरोना पेशंट होते आणि माझी अशी कंडिशन झाली होती, एक स्वतः अधिकारी असून, की मला लेबर पेन चालू झाल्यावर मला कुठलंही हॉस्पिटल घ्यायला तयार नव्हतं. माझा तो RT-PCR rate असतो तो 14 का 15 होता आणि म्हणजे भयानक सिच्युएशन होती. परंतु माझं ज्यावेळेस बाळ जन्मलं, माझी डिलिव्हरी झाली, तर आपले MGMचे जे कॅन्टीन चालक आहेत कल्याणकर, मी का माझी काय अधिकाऱ्यांची ओळख नव्हती आणि मला घरून आणायला पण काही नव्हतं. माझे सासू सासरे वयस्कर आहेत बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मी घरून कुठलेही खाद्यपदार्थ मागवले नाही. तर त्यांनी मला अक्षरशः म्हणजे घरात एखादी बाळंतीण बाई कशी असते तशी मला रोज दोन्ही टाइम पेज दिल्या. माझं तिथं काही ओळख नव्हती किंवा काहीही नव्हतं. मग आता हे काय आहे, तर हे त्यांचं काम करताना ते तर म्हणू शकले असते ना मला एका व्यक्तीची पेज मी कशी बनवू, मी कॅन्टीन चालक आहे. तर ह्या गोष्टी असतात. तुम्ही तुमच्या कामाला न्याय द्या आणि काम करत असताना कित्येक वेळा अशा संधी येतात, फक्त माणसाचं मन म्हणतं की करू किंवा नको, तर त्यावेळेस माणसाच्या मनानं त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यावा की बाबा हा आपण करायला पाहिजे. विचार नाही करायचा की कोण काय म्हणेल, शेजारी काय म्हणतील, पाजारी काय म्हणतील, किंवा आपण या या पदावर आहेत, आपण हे काय ह्यात कशाला हात घालायचा. सगळ्यात महत्वाचं आपलं पद, प्रतिष्ठा यापेक्षा आपण एक माणूस आहोत आणि माणूस आहोत, आपण एकाच ठिकाणाहून जन्म घेतलेला आहे आणि एकाच ठिकाणी जाणार आहोत. तर त्यामुळं आपण माणूस आहोत. 60-65 नंतर म्हणजे माझं जे पद आहे किंवा माझी प्रतिष्ठा आहे किंवा माझी जी संपत्ती आहे ती एकाच पंक्तीत जेवण करतात. म्हणजे मला जर एका एका जर मजुराला जर शुगर आणि बीपीचा त्रास असेल तर तोच त्रास IPS IAS ऑफिसरला राहणार. त्यात काहीही म्हणजे निसर्गानं कुठलाही भेदभाव केला नाही त्या बाबतीत. तर त्यामुळे हे तुमचे जे याचे दिवस आहेत करायचे, प्रत्येक ठिकाणी पैसा हीच गोष्ट मॅटर करत नाही. तुम्ही जिथे आहात, जे शक्य आहे ते तुम्ही करा. छोट्या छोट्या गोष्टीतून माणसाला आनंद मिळतो, हे माझं स्वतःचं उदाहरण आहे. अगदी म्हणजे आपल्या घरात जर कामवाली असेल तिला एखादी छोटी गोष्ट, बायका काय करतात की पार ती अशी खराब व्हायला येऊ देतात आणि मग म्हणतात ताई घेऊन जाता का, पण मला माहित असतं की बाबा ही खराब होणार आहे आणि माझी मुलं पण हे खाणार नाही, पण त्यावेळी मी तिला ती देणार नाही. 4-5 दिवस होऊ देईल, फ्रीजमध्ये ठेवला, आता मला वाटतंय की ही फेकून द्यायची आहे, त्यावेळेस मी तिला ती ऑफर करणार, हे चुकीचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि चांगलं केल्यानं चांगली माणसं जुळत जातात, चांगल्या गोष्टीला त्रास देखील होतो, हे देखील तेवढंच खरं आहे. कारण आपल्यासमोर अब्दुल कलाम, सिंधुताई सपकाळ, गाडगे महाराज यासारखी म्हणजे अशी खूप अशी आदर्श उदाहरणे आहेत की त्यांच्यासमोर आपण एक मातीचा कण सुद्धा नाही. त्यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आपल्याकडून जे होतंय ते तुम्ही द्या. ते छोटं आहे मोठं आहे याचा तुम्ही विचार करू नका. विदा करंदीकर कुठेतरी म्हणून गेलेत की हिरव्या पिवळ्या माळा करून हिरवी पिवळी शाल घ्यावी आणि सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, पिसाळलेल्या दर्याकडून उसाळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी. म्हणजे यातून काय आहे की ज्याच्याकडून जे शक्य आहे ते तुम्ही घ्या. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हातच घ्यावे. हातच घ्यावे म्हणजे काय, त्यांचा तुम्ही तो गुण घ्या थोडाफार कुठंतरी. एवढं माझं सांगणं आहे. बाकी सुमित भाऊंना आमची कधीही साथ असते. चांगल्या गोष्टी ट्रोल होतात किंवा त्यांना टीका पण होते, पण आमचं त्यांच्या बाबतीत काहीही दुमत नाही. आम्ही अर्ध्या रात्री त्यांच्यासाठी हजर राहतो, ते सुद्धा आमच्यासाठी अर्ध्या रात्री हजर राहतात. आणि असं हजर राहत राहत एक चांगल्या माणसाची चेन बनत जाते आणि त्या चेन मधून कुठेतरी चांगलं काम होतं आणि त्या चांगल्या कामाचं फळ आपल्याला दुसऱ्या रूपाने मिळतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं असंच चांगलं काम करत राहा आणि चांगली माणसं जोडत राहा. धन्यवाद.
माणुसकी सेवा समूहासोबत जे ऋणानुबंध जुळले ते आज तगायत कायम आहेत आणि भविष्यातही कायम राहतात.
हम तो प्रॉपरलाच है अभी। एक अभी 5 बजे तक का प्रोग्राम चालू है, बाद में फिर शाम में कांटेक्ट करता, बात करेंगे अपन।
हा तिसरा कार्यक्रम जो मी आज तुमच्या सर्वांच्या समक्ष अटेंड करते.
हाँ,
दरवेळेस कार्यक्रमात आम्ही प्रत्येक वेळेस सुमित भाऊ सुमित भाऊ त्यांच्याविषयीच बोलतो, पण आज सुमित भाऊची साथ देणारी त्यांची अर्धांगिनी आमची पूजा वहिनी यांच्याबद्दल काही बोलावं असं वाटतं.
हो गई, हो गई ना, हो गई ना। हाँ, चालू ही है, किसी से बात चालू है। हाँ, ऐसे किसी चालू ही है। हाँ, शाम में बोलता मैं, बात करेंगे अपन। हाँ हाँ, अच्छा अच्छा।
गेल्या 10 दिवसांपूर्वी मी आणि वगाडे मॅडम वृद्धाश्रमात गेलो आणि फक्त एक सहज भेट देण्यानिमित्त गेलो आणि त्यावेळेस पाहिलं की एकदम आड रानात एकदम पत्र्याचे असे शेड जे अजून त्याचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे अशा ठिकाणी सुमित भाऊ वहिनी मुलांसोबत तिथे राहतात आणि तिथं ते वृद्ध सुद्धा राहतात. एखादी आजची एक युवती, तिला जर नवरा म्हटला की चल आपण अशा ठिकाणी जाऊन राहू, आपल्याला काहीतरी समाजकार्य करायचे, ती मुलगी त्या नवऱ्याला खुळ्यात काढणार आणि म्हणणार तुला जायचं तू एकटाच जा, नाहीतर मला तरी सोडून दे काहीतरी. कारण की महिला तक्रार निवारण केंद्रात काम करताना आम्ही बघतो बायका आता एकत्रित कुटुंबात नांदत नाही, सासू सासऱ्यांचं करत नाही, पण रस्त्यावर सापडलेल्या त्या वृद्धांचं करणारी ही माऊली, तिचं करावं तितकं कौतुक हे कमी आहे. आणि त्या लोकांसाठी स्वतः जेवण बनवणं, स्वतःच्या मुलीचं बघणं, सुमित भाऊंसोबत प्रत्येक कार्यक्रमात हजर राहणं, हे त्या जे काही करतायत तर त्या मला सिंधुताई दिसतायत त्यांच्यामध्ये. आणि त्यांनी आज हे जे काम करतायत तर त्यातून बऱ्याचशा महिलांनी आदर्श घेतला तर कधीच जगात वृद्धाश्रमांची गरज पडणार नाही असं तरी मला आज या मंचावर बोलावंसं वाटतंय. तर सर्व महिलांना हीच विनंती की आपण सुद्धा आपल्या पतीला समाजकार्यात सहकार्य करावे. आपल्याकडून जे काही होत असेल फुल ना फुलाची पाकळी आपण समाजासाठी द्यावी. मी म्हणत नाही की आपण खूप सारी देणगी द्यावी, खूप सगळं दान करावं, नाही, अजिबात नाही. तुमच्याकडून होईल तितकं. रस्त्यावर कुठं आपल्याला चालताना एखादी कचरा दिसला, बाटली फेकलेली दिसली, ती उचलून डस्टबिनमध्ये टाकलं, ते सुद्धा एक समाजकार्य आहे. तर आपल्या परीने शक्य होईल तितकं आपण समाजकार्य करावं. आणि आज बऱ्याच दिवसांनी कांबळे सरांची भेट झाली, तर सरांचा आणि माझा परिचय सुमित भाऊंच्या कार्यक्रमातच झाला, पण आम्ही परळीत आमची एकदा ओळख झाली होती. तर सर एक आदर्श शिक्षक आहेत, ते आपल्याला त्यांच्या वक्तव्यातूनच दिसून येत आहे. आणि सुमित भाऊ, आपण हे जे कार्य करता आहेत समाजकार्य, ते असेच अविरत आपण माणुसकी सेवा समूहाच्या माध्यमातून चालू ठेवावं. आणि कुठेही अडचण पडली तर संभाजीनगर ग्रामीण मधला कुठलाच पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी किंवा कुठलाच अधिकारी असा नाहीये की तो आपल्याला नाही म्हणणार नाही. तर आपण असंच आमच्या माध्यमातून सुद्धा पोलिसांची मदत घ्यावी. आणि कवी मंगलदास मोरे साहेबांचा पण आज मी आभार व्यक्त करते की आपलं पुस्तक मी वाचलेले आणि ते खूप सुंदर आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते आणि सुलक्ष्मीला, लक्ष्मीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.